स्वागत आहे तुमचं आपल्या Prashant Technical या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुमच्या गणेश मित्र मंडळाचा लोगो डिझाईन तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये बनवू शकता. तर यामध्ये तुम्हाला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा दोन डिझाईन्स दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये ते जे काही नाव असेल, जे तरुण गणेश मित्र मंडळ, ते तुम्ही मोबाईलमध्ये एडिट करू शकता किंवा पी सीमध्ये सुद्धा एडिट करून घेऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या दोन डिझाईन आहेत त्या दिलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ह्यामध्ये आपण पी एस डी फाईल तसेच पी एल पी फाईलसुद्धा दिलेल्या आहे. पी एल पी फाईल आहे ती पिक्सल लॅबमध्ये ॲड करून तुम्ही एडिट करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्यामध्ये पी एस डी फाईलसुद्धा दिलेली आहे. पी एस डी फाईल तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये फोटोशॉपमध्ये एडिट करून घेऊ शकता. जसं काय इथं जे काय नाव असेल ते नाव तुम्ही एडिट करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला ह्यामध्ये आपण पी एन जी मटेरियलसुद्धा दिलेले आहे, जे की तुम्ही वापरून तुमची जी नवीन डिझाईन आहे ती अजून बनवू शकता. तर अशा प्रकारे ते जे काही सर्व जे काही मटेरियल आहे आपण ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे तिथे तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर फाईल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला P T Ganesh Mandal logo zero one आणि P T Ganesh Mandal logo zero two अशा प्रकारे दोन फाईल आहेत ते भेटून जाईल. ते जे तुम्ही फाईल डाउनलोड केली त्या फाईलला तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट करायचं म्हणजे त्या क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट हेअर करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट हेअर केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक आपण जी काही पी एल पी फाईलचे फाईल डाउनलोड केलेली त्याच्यामध्ये तुम्हाला पी एल पी फाईल डा भेटा दिसेल. तर ही पी एल पी फाईल आपल्याला पिक्सल लॅबमध्ये ॲड करून एडिटिंग करून घ्यायची आहे. तर पिक्सल लॅब ॲप हे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काय त्याचा इंटरफेस तो दिसून जाईल. तर यामध्ये तुम्हाला पी एल पी फाईल आहे ती ॲड करायची. याचबरोबर आपण तुम्हाला पी एस डी फाईलसुद्धा दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही फोटोशॉपमध्ये ॲड करून एडिटिंग करून घेऊ शकता. तर या मोबाईलमध्ये एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला P L P file download करून ह्यामध्ये ॲड करायची आहे. तर P L P file add करण्यासाठी काही प्रोसेस असते, ती प्रोसेस फॉलो करायची. वरती तीन डॉट दिसतात त्याच्यावर क्लिक करा. ओपन डॉट पी एल पीचं एक ऑप्शन दिसून तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत एक ओपन डॉट पी एल पीचं एक ऑप्शन दिसून त्याच्यावर क्लिक करा. डॉट पी एल पीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्याची काय फाईल मॅनेजर तुमच्या तिथे जाईल. तुम्ही जिथे ते फोल्डर फाईल जी एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे तिथं फोल्डर आहे ते तुम्हाला यामध्ये सर्च करून घ्यायचं आहे आणि त्यामधील जी काय P L P file add करायची. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काय फोल्डर असेल ते दिसून जाईल. P T Ganesh Mandal logo zero one किंवा झिरो टू असेल. तुम्ही जी फाईल डाउनलोड केलेली ती फाईलचा फोल्डर तयार झालेला असेल. त्या फोल्डरमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला अशी पी एल पी फाईल आहे ती दिसून जाईल. तर zero one P dot P L P dot P L P त्याचं एक्सटेन्शन आहे तुम्हाला दिसून जाईल. जर ही पी एल पी फाईल तुमच्या पिक्सल लॅबमध्ये दिसत नसेल तर तुम्हाला जे काही ओल्ड व्हर्जन आहे त्याचं ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर या फाईलला ॲड ॲड करण्यासाठी त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे ओपन ॲडचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये जी काही तुमची पी एल पी फाईल आहे ती ॲड होऊन जाईल. तर मी ऑलरेडी इथं जी काही पी एल पी फाईल आहे ती इथून ओपन करून घेणार आहे.
बॅकचं बटन प्रेस करायचं आहे. तर अशा प्रकारे ती जी P L P file आहे तुमच्या मोबाईलमध्ये ॲड झाल्यानंतर दिसून जाईल. तर यामध्ये तुम्हाला जे काही एडिटिंग करायचे असेल सर्व फक्त ते टेक्स्ट आणि जो काही तुमचा गणपती मंडळाचा जो काही गणपती बाप्पाचा फोटो आहे तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर यामध्ये जेवढे टेक्स्ट दिले त्या टेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याचं म्हणजे जो काही टेक्स्ट असेल तो टेक्स्टवर ॲटोमॅटिक इथं क्लिक होऊन जाईल. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला खाली एच ऑप्शनवर यायचं आहे. आल्यानंतर इथं एडिटवर क्लिक करा. आता जे काय तुमच्या मंडळाचं इथं नाव असेल, जे काय असेल तुमच्या गावाचं नाव असेल किंवा जो काय असेल तुम्ही इथं तो टाईप करून घेऊ शकता. टाईप करून घ्यायचा म्हणजे तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. जिथं तुम्हाला टाईप करायचं तिथं क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही त्याला बॅक स्पेस करायचं आहे. बॅक स्पेस केल्यानंतर तुमचं जे काय नाव असेल ते इथं तुम्ही नाव आहे अशा प्रकारे टाईप करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे नाव टाईप करून घेतल्यानंतर त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काही जो काही आता जी काही टेक्स्ट असेल तो टेक्स्ट आहे तो या डिझाईनच्या बाहेर जातो. तर टेक्स्टची साईज आहे तुम्हाला कमी करून घ्यावं लागेल. त्यासाठी इथं टेक्स्टची साईज असेल टेक्स्टची साईजवर यायचे, क्लिक करायचं आहे. टेक्स्टची साईज आहे ती कमी करून अशा प्रकारे तुम्ही तो टेक्स्ट आहे तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमचा जो काही टेक्स्ट असेल तुम्ही इथं ॲडजस्ट करून घेऊ शकता. जर टेक्स्ट तुमचा जर स्मॉल असेल तर तुम्ही टेक्स्टची साईज वाढवून तो अशा प्रकारे कर्वमध्ये ॲड करून घेऊ शकता. त्याचप्रकारे हा गणपती बाप्पाचा फोटो आहे. तुम्हाला जर इथं तुमच्या गणपती बाप्पाचा जो काही फोटो ॲड करायचा असेल तर इथं फोटोवर क्लिक करा. इथं वरती तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसेल, तो डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करा. डिलीट करून ओके करायचं आहे. आणि इथं जो काही तुमचा असेल तर ॲड फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला वरती प्लसचं चिन्ह दिलं आहे, प्लसच्या चिन्हावर क्लिक करा. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करा. तो काय तुमचा गणपती बाप्पाचा फोटो आहे तो तुम्हाला सर्वप्रथम क्रॉप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जे काही गणपती बाप्पाचा आपण दुसरा एक फोटो असा क्रॉप करून घेतलेला आहे. क्रॉप केलेला म्हणजे तो जो काही पी एन जी स्वरूपात अशा प्रकारे क्रॉप करून घेत घेतलेला असलेला पाहिजे. आणि त्याला इथं राईट क्लिक करा म्हणजे जो काय फोटो आहे तो ॲड होऊन जाईल. फोटोची साईज कमी करण्यासाठी तुम्हाला इथं डॉट दिला आहे, त्या डॉटवर क्लिक करून साईज आहे ती अशा प्रकारे कमी करून इथं ॲडजस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही इयर नाव दिलं आहे हे पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, लेअरवर यायचं आहे. इथं लॉकचं एक चिन्ह दिलं आहे त्याच्यावर क्लिक करा, लॉक करून टाकायचं आहे. आणि इथं जे काही इयर दिलेलं आहे, वर्ष दिलेलं आहे, वर्ष जे वर्ष क्लिक करायचं आहे आणि इथं एच्या ऑप्शनवर एडिटवर क्लिक करा. जे काय वर्ष असेल तुम्हाला इथं ते टाईप करून तुम्ही बॅक स्पेस करायचं आहे आणि जे मराठी कीबोर्ड करून अशा प्रकारे तुम्ही दहा दहावे असे वर्ष जे असेल ते तुम्ही ओके टाकून घ्यायचे आणि ओके करायचे आहे. त्यानंतर तरुण गणेश मित्र मंडळ इथं जे काही टेक्स्ट आहे त्या टेक्स्टवर क्लिक करा, एडिटच्या ऑप्शनवर यायचं आहे. आल्यानंतर तुमच्या जे काही गणेश मंडळाचं नाव असेल ते तुम्ही इथं नाव आहे ते टाईप करून घेऊ शकता. तर आपण एक छत्रपती श्री गणेश मित्र मंडळ अशा प्रकारचं काही नाव आहे ते टाईप करून घेतलेलं आणि त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर बघू शकता इथं जी काही साईज आहे ती साईज आहे तुम्हाला याच्या टेक्स्टच्या जी काही डिझाईनच्या ती सुद्धा इथं बाहेर गेलेली आहे. तर इथं सुद्धा तुम्हाला जो काही टेक्स्ट असेल ते टेक्स्टची साईज आहे ती कमी करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे कमी करून त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत तुमचा जो काही टेक्स्ट आहे तो डिझाईनमध्ये एकदम फिट होऊन जात नाही त्याच प्रकारे ॲड करून घ्यायचे. जो काही इथं आपण जो तुमच्या गावाचं नाव असेल ते इथं एडिट करायचं, त्याला त्यावर क्लिक करा, एच ऑप्शनवर एडिटवर क्लिक करा आणि जे काय असेल ते इथं तुम्ही टाईप करून त्याला ओके करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदम ही सोप्या पद्धतीत तुमच्या मोबाईलमध्ये जी काय तुमच्या गणेश मंडळाची लोगो डिझाईन आहे ती बनवू शकता. तर ही तुम्ही अशा स्वरूपात सुद्धा सेव्ह करू शकता. इथं तुम्हाला सेव्ह ॲज इमेजवर जायचं आहे आणि इथं डायरेक्ट डिफॉल्ट असेल तर इथं अल्ट्रा करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही जर पी एन जी स्वरूपात जर कुठं ॲड करायचे असेल, तुमच्या मंडळाच्या बॅनरवर ॲड करायचे असेल तर ॲड करण्यासाठी तुम्हाला इथं ही ट्रान्सपरंट जी काय इमेज आहे ती तयार करायची. त्यासाठी तुम्हाला इथं एक चार नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं ट्रान्सपरंट आहे, ट्रान्सपरंटवर क्लिक करायचं आहे. जे काय जो बॅकग्राऊंड आहे तो ऑटोमॅटिक रिमूव्ह होऊन जाईल आणि काय जी तुमची पी एन जी स्वरूपात आहे ती लोगो डिझाईन आहे ती तयार होऊन जाईल. आणि तशाच प्रकारे तुम्ही इथं सेव्हच्या परत यायचं आहे आणि सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे. इथं जो काही फॉर्मॅट असेल पी एन जी तो तसाच ठेवायचा आहे. इथं डिफॉल्ट असेल तर फक्त इथं अल्ट्रा करून सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे. आता ही जी काय बनवलेली बॅनर डिझाईन तुमच्या गॅलरीमध्ये पी एन जी स्वरूपात ॲड होऊन जाईल, म्हणजे सेव्ह होऊन जाईल. ही तुम्ही तुमच्या बॅन मंडळाच्या बॅनरमध्ये सुद्धा ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे दुसरी बॅनर डिझाईन आहे ती सुद्धा अशा प्रकारे तुम्ही एडिटिंग करून घेऊ शकता. तर जे काय आपण आहे ती इथंच ॲड करून ओपन करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दुसरी बॅनर डिझाईनसुद्धा तुम्ही अशाच प्रकारे एडिटिंग करून घेऊ शकता. जेवढे काही टेक्स्ट दिले आहे टेक्स्टवर क्लिक करा, एडिटवर क्लिक करायचं आहे. जे काही टेक्स्टची साईज जास्त असेल तर टेक्स्टची साईज तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. हा जो काही गणपती बाप्पाचा फोटो आहे तो सुद्धा तुम्ही यामध्ये एडिटिंग करून घेऊ शकता. तर इथं जे काही लेअरवर आलात तर तुम्ही इथं सर्व जेवढे काही आपण याला पी एन जी दिलेले आहे यामध्ये ॲड केलेले आहे ते सर्व तुम्हाला इथं दिसून जातील. तर अशाच प्रकारची फाईल आहे तुम्हाला पी एच डी फाईलसुद्धा दिलेली आहे, ती तुम्ही एडिटिंग करून एकदम सोप्या पद्धतीत फोटोशॉपमध्ये बनवू शकता. तर अशाच प्रकारच्या आपल्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते अजून येणारच आहेत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आपले टेलिग्राम चॅनल आहे तिथं जॉईन करून घ्या. जर तुम्हाला याबद्दल काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्ट मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सॲपला सुद्धा मेसेज करू शकता.